संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. तहसील कार्यालयाच्या आशीर्वादाने मुरबाड तालुक्यातील नदी नाल्यांचे विद्रुपीकरण. महसूल विभागाच्या आर्थिक देवाणघेवाणीमुळे तक्रारींना दाखवली जाते केराची टोपली. तहसीलदारांकडून कारवाई होत नसल्याने नदी नाल्यातील रेती गोटाल उत्खनन व वाहतुकीस पेव. दुधनोली नदी विद्रुपीकरणाबाबत गेले वर्षभरापूर्वीपासून तक्रारी करून देखील तलाठी मंडळ अधिकारी करत आहेत डोळेझाक. तालुक्यात होणाऱ्या अवैध रेती व गोटाल वाहतुकीवर कारवाई होत नसल्याने तहसीलदारांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांकडून संशयाचे जाले. आपण पाहत आहात दुधनोली नदीचे उत्खनन करून होणारे विद्रुपीकरण. तालुक्यातील नदी नाल्यांचे विद्रुपीकरण थांबणार का? नागरिकांचा मुरबाड तहसीलदारांना सवाल.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.